गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपल्याला उशीर झाला, झोपच लागली, अलाराम लावलाच नाही काल रात्री. दवाखान्यातून आलो, जेवलो आणि तसंच. तर ठीक आहे, आज आपल्याला 2 तास उशीर झाला. डायरेक्ट आपण 5 वगैरे निघतो, आज डायरेक्ट 7 वाजले. आता गॅस भरलाय आणि 6 वाजून 51 मिनटं झाले आणि इथनं आपण सगळे डिव्हाइस ऑन केलेत आणि आता निघलोय आता पिंपरी सौदागरच्या साईडला. तर बघू, आज दही हंडी पण आहे, त्यामुळं रस्ते जाम नसतील, आणखी संध्याकाळी असतात. तर बघूया आपलं आज काम किती होते. आणि उद्यापासून एक आपण स्वतःसाठी टार्गेट करतोय. आजचा दिवस दहीहंडी, त्यामुळे बघूया किंवा उशीर पण झालाय आपल्याला, तर टार्गेट होते नाही होत. आणि उद्यापासून आपण डेली ॲटलिस्ट 9 तास तरी काम करण्याचा प्रयत्न करणार आहे, 9 किंवा 10 तास. तर आपल्याला अंदाज पण येईल की 10 तासाचं काम किती होते. तर ठीक आहे, दिवसाची सुरुवात आज आपली लेटच आहे, पण आपण प्रयत्न करू की मॅक्झिमम काम करता येईल. आता काय होतंय, इथनं सकाळच्या मॉर्निंगच्या राईड नाही पडत, विषय तो आहे. कारण काल पण हा टायमिंग आपला एक जवळपास तास दीड तास आपला वेस्ट गेला होता, तासभर. तर आज बघूया, आता पिंपरी सौदागरला चाललोय आपण. तर अजून तर नाही वाजली. तर बघूया आता आपल्याला राईड कोण देते आणि कोणत्या ॲपपासून. आणि आपण आता रॅपिडोचं 590 रुपयाचं रिचार्ज पण मारले. 500चं आहे, 90 रुपये टॅक्स लागतो त्याला. एक वर्षासाठी व्हॅलिडिटी केली त्यांनी आता 10,000 रुपये अर्निंगपर्यंत. तर ठीक आहे, कारण ते 80-80 रुपयाचं मी 2 दिवसात दोन संपवले, म्हणजे 8, 10, 10 जरी मारले तरी 810 रुपये आपल्याला जाणार आणि यामध्ये 590. तर ठीक आहे, त्यामुळे आपले थोडे पैसे वाचतात. तर तो विचार करून मी 590चं रिचार्ज मारले. आता बघूया त्याचा फायदा होतोय का काय. लगेचच आपल्याला फर्स्ट राईड भेटली उबेरकडनं. इथं आल्या आल्या ब्रिजच्या वरच होतो आपण, स्वारगेटची. आणि ही राईड एक्सेप्ट केल्यानंतर कस्टमरच्या लोकेशनला आल्यानंतर रॅपिडोकडनं राईड वाजली पुणे स्टेशनची. ठीक आहे, आता उबेरचं आपलं रेटिंग खराब होतं, सो मला ती राईड कॅन्सल नाही करायची होती, तर मी नाही केली. मी रॅपिडोची कॅन्सल केली, काय करू शकत नाही, कारण उबेरचं रेटिंग ऑलरेडी माझं ते डाऊन झालं होतं, ते मी ठीक करण्याचा प्रयत्न करतो. सो मी आता राईड कॅन्सल नाही करणार आहे उबेरचे. तर ठीक आहे, आलोय, कस्टमरला कॉल केला, येतो बोललेत. आपलं वेट टाईम सुरू झाला आहे, म्हणजे 2 मिनटं होऊन गेले होते, शेवटचे 2 मिनटं राहिले होते. तर मला वाटलं फेक राईड आहे का किंवा कस्टमर निघून गेले का, पण त्यांनी फोन नाही उचलले. दोन फोन, तिसरा फोन त्यांनी उचलला, तर येतो बोलले. ठीक आहे, आपण वेट करतोय. आपण आलोय स्वारगेट बस स्टँडला, कस्टमरला सोडले. 201 रुपये कस्टमरचं बिल झालं होतं, पण आपल्याला 209 पॉईंट काहीतरी दिलेत, समजा 210च पकडा, कारण वेट टाईम होतं त्यामध्ये ॲड. तर काय ऑफर असेल उबेरची, तर आपल्याला 209 पॉईंट समथिंग, म्हणजे 210, 210च पकडा. आणि गाडी चालली 15.5, टाईम झाला 7 वाजून 39. तर इथनं तर काही राईड वाजली नाही आहे. तर बाकीचे ॲप पण चालू करतो आणि बघू राईड पडते का नाही, तर आपण स्टेशन साईडला वळतोय. इथं आपण नाश्ता केला आणि निघलो होतो. जस्ट आपल्याला राईड पडली चऱ्होलीची, लोहगाव असं आलं, 290 रुपये. आपण एक्सेप्ट केला आणि कस्टमरच्या लोकेशनला गेलो, कस्टमरनी कॅन्सल केली. आता त्यात पैसे पण नाही भेटले, कारण वेट टाइम सुरूच नाही झाला. जस्ट पोचलो <clears throat> आणि कॅन्सल केली. 1 किलोमीटरचा चक्कर बसलाय आपल्याला आता.
पण ठीक आहे, काय असेल इश्यू तर किंवा मग आपण लवकर पोहोचलो असेल. जशी राईड भेटली तसं आपण लगेच निघलो 2 मिनिटात कस्टमरच्या लोकेशनला. त्यामुळं मग राईड कॅन्सल केली कस्टमरनी. आता आपण परत इथनं परत सेवन लवर चौकपासनं लेफ्ट मारून नाना पेठेतनं स्टेशनला, कारण बाकीच्या ॲपमध्ये तर कुठनंच राईड नाही पडली. एक ती पडली होती, ती पण आता घेतली आणि कॅन्सल झाली. म्हणल्यावर आता इथं राईड नाही आहेत. सो आपण निघतो स्टेशन साईडला. तर आपल्याला हिंजवडीतनं राईड भेटली होती. एक राईड आली होती 200 रुपयाची 8 किलोमीटर, पण ती कॅन्सल झाली. आणि नंतर परत एक राईड आली 350, सॉरी, 460 रुपयाची. 460 रुपये खराडी दाखवलं मला. मी म्हटलं जास्त दाखवते, म्हणजे एक नॉर्मल जेवढं फेअर दाखवते त्याच्यापेक्षा थोडं. आणि 10 रुपये कस्टमरने ॲड केलेले होते, म्हणजे 450 आणि 10, 460 रुपये 28 किलोमीटरचे. ट्रॅफिक लागलं म्हणजे सव्वा तास लागला आपल्याला या राईडला, त्याच्यामुळं पैसे जास्त दाखवले असतील. जवळपास 16.5 रुपये किलोमीटरप्रमाणे आपल्याला रेट भेटला, 16.57 रुपये किलोमीटर. तर गाडी चालली 69 आणि आपलं अर्निंग झाले 1021 रुपये आणि टाईम झालाय 10 वाजून 38. तर ठीक आहे, आता इथनं ओला आणि रॅपिडो चालू कर, ओला आणि उबेर चालू करतो. रॅपिडो तर आहेच, रॅपिडोचे 811 आणि 210 रुपये उबेरची एक ट्रिप. तर रॅपिडो दोन ट्रिप आणि उबेर एक ट्रिप, तर तीन ट्रिपमध्ये आपलं 1021चं अर्निंग झाले. आणि पाऊस पण कधी येतोय जातोय, तर ठीक आहे. आणि आज सगळीकडे दहीहंडी असणार आहे. तर बघूया आता इथनं राईड भेटते का आपल्याला, पुढं जावं लागते. तर आपण आलोय एअरपोर्टला. 120 कॅब आहेत. बघूया आता किती वेळ लागतोय. टाइम झालाय 11 वाजून 11 मिनटं. कारण खराडीला काय राईड पडली नाही, मग आपण पुढं सरकलो. तिकडं पण काहीतरी दिवस होती म्हणून आपण म्हणलं स्टेशनला लांब पडेल जायला 8-9 किलोमीटर, त्याच्यापेक्षा मग एअरपोर्टला आलोय. तर इथं आता थोडंसं वेट करावं लागेल. बघूया किती वेळ वेट करावं लागतोय. तर 2-3 दिवसापासून मला परत असे क्वेश्चन यायला लागलेत की ओला उबेरला कार अटॅच कार केलेली परवडल का? एक मिनिट, राईड गेली ती, राईड ॲक्सेप्टच नाही झाली, आलीच नाही स्क्रीनवर आपल्या. तर आता यामध्ये असं आहे की जी एक जण तर काल मला विचारत होते की माझी नोकरी आहे 40,000ची, तर ती सोडून म्हणजे वैतागलेत ते जॉबला आणि ओला उबेरमध्ये गाडी घ्यायचा विचार आहे. तर माझं जे नोकरी करत असतील त्यांना असं सांगणं आहे का नोकरी सोडून या धंद्यामध्ये येऊ नये, कारण नोकरी ही फिक्स राहते, आठवड्याला एक ऑफ असतो, भलेही तुम्हाला कामाचा हेडॅक असेल थोडाफार, पण या धंद्यामध्ये फिक्स नाही आहे. तुम्हाला डेली मेहनत घेतल्यानंतर तेवढंच भेटणार आहे. आता कंपनीमध्ये एक वर्षानंतर ॲटलिस्ट पेमेंट थोडाफार वाढतोय, अप्रायझल वगैरे थोडंफार होतं, पण याच्यामध्ये तसं नाही आहे. या बिझनेसमध्ये तुम्हाला डेली मेहनत घ्यावी लागेल. डेली जर तुम्ही 10 तास काम करताय, एखाद दिवस जर 8 तास काम करताय, तर ते उलटं होतं की आपलं अर्निंग कमी होतं.
तर आजच मला उठायला उशीर झाला किंवा अलार्म लावायचं मी विसरून गेलो. मी डायरेक्ट 5:30लाच उठलोय, म्हणजे मी आज 7ला सुरुवात केली आहे, 6:45 वगैरे. तर माझं अर्निंग आज तेवढं होणार नाही जेवढं एक्सपेक्टेड असतं. तर ठीक आहे, म्हणजे हे तुम्हाला दाखवायचं होतं की रोजच आपल्या मनासारखं काम होणार नाही. ॲटलिस्ट कंपनीमध्ये हे माहीत तरी असतं की डेली बेसिसवर आपल्याला एवढं भेटणारच आहे फिक्स. तर जॉब सोडून हे काम करू नये. तुम्ही असं करू शकता की जॉब सोबत सोबत करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी आहे किंवा ज्या दिवशी तुम्हाला मोकळा वेळ आहे किंवा कंपनीतनं आल्यावर फर्स्ट आहे तर दुपारनंतर करू शकता, सेकंड आहे तर मॉर्निंगला 2-3 तास करू शकता. असं जुळवून काम करू शकता, पण नोकरी सोडून करू नये. आणि नवीन ज्यांना गाडी घ्यायची आहे त्यांनी डायरेक्ट गाडी घेऊ नये, पूर्ण माहिती घ्या आधी. कारण आता मी जेवढं काम करतो तेवढं जर एखाद्याने करत असलं तर त्याचा महिन्याचा खर्च निघणार नाही. मी कधी 7 तास, कधी 6 तास, कधी 8 तास असं करतो, कारण माझे दुसरे अर्निंग सोर्स आहेत आणखी. एक 2-3 महिन्यामध्ये तुम्हाला समजूनच येईल ते की मी काय करतोय. तर माझं कपड्याचं शॉप होतं आधी, ते मी बंद केले आणि आता गारमेंट बिझनेस होता माझा ऑलरेडी 8 वर्ष. तर मी 3 वर्ष झाले स्टॉक मार्केटचा अभ्यास करतोय. त्यामध्ये मी अभ्यास करत करत सोबत लोन वगैरे थोडंसं होतं बिझनेसचा असल्यामुळं, तर ते थोडंसं 2-3 महिने आता राहिलेले आहे. ते तेवढं एकदा क्लिअर केल्यानंतर मग मी नंतर डायरेक्ट फुल टाईम ट्रेडिंग घेणार आहे. आणि मला वेळ ट्रेडिंगमध्ये काय तेवढा वेळ मी बसत नाही, मी 1-2 तास वगैरे बसतो. तर ते झाल्यानंतर मला वेळ, बाकीचा वेळ घालवण्यापेक्षा, मोकळा असं घरी बसण्यापेक्षा काहीतरी अर्निंग करायची म्हणून मी ही घेतली. माझी आर्टिका होती, मी ती आर्टिका विकली आणि ही गाडी घेतली छोटी, का तर मला लोकल काम करायचं आहे. आणि ज्यांना लोकल काम करायचं आहे त्यांनी एस्प्रेसो, वॅगनार वगैरे छोट्या गाड्या घेतल्या तरी चालेल. आणि ज्यांना बाहेर जायचं, आउटस्टेशन किंवा इंटरसिटी मुंबई वगैरे किंवा आणखी लांब जायचं आहे, त्यांनी सेदान गाड्या, म्हणजे ज्यांना डिक्की आहे, स्विफ्ट झाल्या, ऑरा झाल्या, या टाईपच्या गाड्या ज्या आहेत, झेस झाल्या हुंदाईची, तर ज्यांना ज्यांना तसं पॉसिबल आहे त्यांनी ते बघा. आणि शक्यतो असं बघा की हप्ता कमीत कमी जेवढा ठेवता येईल ठेवा, कारण सुरुवातीला जेवढी जास्त अमाऊंट तुम्ही भराल, तुम्ही जर 2च लाख भरताय स्विफ्टला, 4 लाख जरी भरताय तर 21,000 हप्ता बसतो. तर ठीक आहे, बघूया एखादी राईड येते आता इथनं. तर आपण बोलत होतो, राईड काय नव्हती व्यवस्थित, 134 रुपयाची होती. तर मला सांगायचंच एवढं आहे की सोबत काही ना काही असेल तेव्हा तुम्ही यामध्ये पडा, किंवा जर फुल टाईमच करायचा असेल तर प्रॉपर तुम्हाला 10 ते 12 तास डेली काम करावं लागेल तर परवडेल. ठीक आहे, आता नेक्स्ट राईड आपण झाल्यानंतरच. आपण आहे इथं ॲरोमॉलला. आपल्याला एअरपोर्टपासून एक राईड पडली, छोटीशीच आहे, धानोरी दाखवलंय. आता डिस्टन्स काय 5 का 6 किलोमीटर होतं आणि 150 का 160 रुपये दाखवले. आता बघू आपल्याला किती भेटते उबेरकडनं. ओला तर असले घाण रेट जात होतं की 10 रुपयेप्रमाणे पण रेट नाही.
तर आता हे उबेरकडनं बघूया. गर्दी तर दिसतीये एअरपोर्टला, पण ते राईडच व्यवस्थित नाही आहेत. ठीक आहे, छोटीशी राईड आहे, पटकन कंप्लीट करू. छोटीशी राईड 3.5 किलोमीटरची, 4.5 किलोमीटरची. तर कस्टमर वेट टाईम 11-12 मिनिटाचा वेट टाईम लागलाय कस्टमर यायला. कस्टमरने खूप आधी बुक केली होती, म्हणजे एअरपोर्टला असतानाच बुक केली आणि ते पण न्यू एअरपोर्टपाशी होते. शटल ती बस आहे त्यांची इलेक्ट्रिक, ती सोडती त्यांना तिथून इथं एअरपोर्ट याला एरोमॉलला. तिथनं आले, आपण वरच होतो, आपण वेट केला आणि सोडले कस्टमरला. एक किती 16 मिनटं लागले फक्त यायला धानोरीमध्ये. तर कस्टमरचं बिल घेतलंय 290 रुपये. आपल्याला 28 रुपये वेट टाईम दिलाय, तर आपल्याला दिलेत 156. तर 160, 150, बार 170, 1170, एक 1176 रुपयाचं आपलं अर्निंग झालंय. गाडी चालली 84, टाइम झालाय 12 वाजून 19 मिनटं. तर आता इथनं बघूया, रॅपिडो चालू करतो आणि ओला पण चालू करतो, बघूया इथनं कुठं जातोय आपण. इथनं आपल्याला एक राईड पडली आता धानोरीतनं. आपण मेन रोडला आलो आणि 1.5 किलोमीटरपासनं दिघीतली, दिघी अक्षयनगर का आदर्शनगर असं काहीतरी होतं. तर आपल्याला फेर दाखवला 160 रुपये. तर आपण घेतली आणि चाललोय कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. इथं थांबलो, थोडंसं वेट केला. ओला काय वाजत नव्हता, उबेर वाजलं एक दोन, पण ते रेट नाही. ओलाचे आज एअरपोर्टला एवढे घाण रेट होते, लिटरली 10 रुपये पण प्रमाणे रेट नव्हता. तर ठीक आहे, आपण मग उबेरवरच काम शिफ्ट झालो आणि उबेरला आपल्याला एक राईड ही पडली. आता ही चाललोय कस्टमरला धानोरीचा मेन रोड जो आहे विश्रांतवाडीवरनं येतो तिकडनं, आणि बघूया राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. आता मोकळंच दिसते रोड, काही इथं काही नसते ट्रॅफिक. तर ठीक आहे, करतो अपडेट नंतर. दिघीमध्ये कस्टमरला सोडलं आपण, 160 रुपये कस्टमरचं बिल झालं. आणि तिथनं आपण आलोय आता भोसरी, भोसरीमध्ये आलोय दिघीतनं. आता टाइम झाला 1 वाजून 6 आणि गाडी चालली 94. तर आज आपण इथं थांबतोय. अशा प्रकारे आपलं अर्निंग झाले 1170 आणि 160, 7 आणि 5 12, 1220, 12, 1230, 1330 रुपयाचं कमी झाले, कारण आपण उशिरा उठलो होतो. ठीक आहे, उद्यापासून आपण टार्गेट ठेवतोय ॲटलिस्ट 2,250 किंवा 2,500पर्यंत आपल्याला अर्निंग करायचंच आहे, कितीही उशीर झाला तरी. कारण काही गोष्टी आहेत मला त्या कंप्लीट करायच्यात. सो उद्यापासून आपण आपल्या स्वतःसाठी टार्गेट देतोय की मॅक्झिमम म्हणजे असं ठेवतोय की 2,500पर्यंत कमाई करायचे, 2,000 ते 2,500च्या मध्ये.
तर बघूया आता. आज आपल्याला उशीर झाला होता, पण उद्यापासून होणार नाही, आपल्याला करणेचे आता. कारण काय होतंय, मी व्हिडिओ बघतो ना, कमेंट बघतो, तर काही जणांना असं वाटतंय का एवढ्या अर्निंगमध्ये कसं काय जुळतंय. तर आपण आता हे दाखवू की जर आपण 10 तास 11 तास काम करतोय तर त्याच्यामध्ये अर्निंग किती होऊ शकतं. आता मी 7-8 तास तर करतो काम समजा डेली, तर त्यामध्ये किती होते आपण एक बघितलं 1700, 1800, कधी 1500, 1400, 1600 या टाईपमध्ये 2000च्या आतच काम होते. तर आपण आता उद्यापासून हे ट्राय करणार आहे की आपण जर 10-12 तास काम करतोय तर त्याच्यामध्ये आपलं अर्निंग किती होऊ शकतं. तर ठीक आहे, बघूया. आजचा दिवस तर असाच गेला, कारण झोपच लागली होती आपल्याला आणि अलाराम नव्हता लावलेला. सो ठीक आहे, भेटूया आता डायरेक्ट आपण उद्या. आणि व्हिडिओ पूर्ण आहे. 95 किलोमीटर, टाइम झाला 1 वाजून 8 मिनिटं आणि आपला अर्निंग 1350च्या आसपास आपलं अर्निंग झालेलं आहे. तर आज काय जास्त प्रमाण झालं नाही, ठीक आहे, हरकत नाही. उद्यापासून आपण बोलल्याप्रमाणे आपलं टार्गेटच्या मागं लागूया.